नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे दोडक्याची चटणी. दोडक्याचे आपण वेगवेगळे प्रकार करत असतो, तर त्यातलाच हा एक प्रकार दोडक्याची चटणी खायला खूप सुंदर लागते, बनवायलाही सोपी. तर चला पाहूया त्यासाठी काय काय कृती आहे ते. इथे मी दोडका घेतलेला आहे, खूप मोठा आहे त्यामुळे मी त्याचे दोन ते तीन भागामध्ये कट करून घेत आहे. त्यानंतर आपण त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. सर्व दोडक्याच्या आपण शिरा काढून घेऊन त्यानंतर आपण त्याचा खीस करून घ्यायचा आहे. शिरा काढून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे एका प्लेटमध्ये खिसणीच्या सहाय्याने आपण दोडका खिसून घ्यायचा आहे. सर्व दोडका खिसून झाला की तो पिळून घ्यायचा नाही, त्याचं पाणी त्याच्यामध्येच ठेवायचं. त्या पाण्यामध्येच आपल्याला हा दोडका शिजवून घ्यायचा आहे. तर फोडणीसाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे मोठा चमचा. फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग, एक मोठा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, जास्त करपवायचा नाही आहे, त्याची टेस्ट वेगळी लागेल. हलकासा लालसर रंग झाला की त्याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, हा घरगुती मसाला आहे. त्यानंतर गरम मसाला आहे टाकलेला. हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे छान चव येते. आता त्यानंतर खिसून घेतलेला दोडका टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हा खीस व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला थोडंसं पाणी सुटलं जातं, तर आपण हा दोडका या पाण्यामध्येच शिजवायचा आहे. एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही, खिसून घेतलेलं असल्यामुळे पटकन शिजतो. तर आपण झाकण ठेवणार आहोत, दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचा. पुन्हा आपण झाकण खोलून हलवून पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे.
असे पाच ते सात मिनिटांमध्ये आपले हा दोडका शिजून तयार होतो. तर दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपण झाकण खोलून पाहूयात. हा छान दोडका मऊ झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं भरड असलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं, एकदम बारीक हे टाकायचं नाही आहे. या शेंगदाण्याच्या कुटामुळे खूप छान चव येते. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपला हा दोडक्याचा केस बनवून तयार होतो. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतो. अगदी तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता. रोज रोज तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येत असतो, तर अशा पद्धतीची वेगळी भाजी केली तर घरचेसुद्धा आवडीने खातील, अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. तर ही भाजी भाकरीसोबत सर्व केलेली आहे. मस्त अशी दोडक्याची चटणी आणि भाकरी खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.